करण्याचा प्रयत्न करतो. हे जग एक व्यायामशाळा आहे. इथे आपण स्वतःला बलशाली करण्यासाठी आलो आहोत. काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर आणि भय, शोक, भ्रम हे कधीही मनाला शिवता कामा नये. तुकाराम महाराज म्हणतात, कुणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाची या. हे षडरिपू आपले शत्रू आहेत. ते आपल्यावर विश्वास ठेवून आपल्यावरच आक्रमण करतात. त्यांचा धीटपणे सामना करण्यासाठी तयारी ठेवावी. प्रचंड सामर्थ्याची लहान सहान गोष्टीने मन विचलित व्हायला नको, कारण मना एवढी ग्वाही आणि त्रिभुवनात नाही. द्रोणाचार्य हे एक उत्तम योद्धा होते. त्यांचा पराभव करणे कुणालाही शक्य नव्हते. त्यांचा स्वतःवर प्रचंड आत्मविश्वास होता, परंतु पुत्रमोहाने ते हतबल झाले होते आणि पुत्राच्या खोट्या बातमीने त्यांचा आत्मविश्वास ढासळला व ते आपला प्राण गमावून बसले. अश्वत्थाम्याचा मोह झाला. वास्तविक मुलगा जिवंत होता. खोट्या बातमीने त्यांच्यावर एवढा परिणाम का झाला? तर मोहासारखे जीवनामध्ये दुसरं दुःख कुठलेच नाही आहे. निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी, गीतेमध्ये बाराव्या अध्यायात म्हटलेलं आहे. सीतेला हरिणाचा मोह झाला आणि ती रामाजवळ हट्ट केला तिने. रामांनाही सीतेचा मागणीचा मोह झाला. कारण स्त्री हट्ट, बालहट्ट आणि राजहट्ट हे तीन हट्ट पुरवावेच लागतात. कारण पत्नीने जर पतीला म्हटले की मला तुमचे कुटुंब नको, मला तुमचे आईवडील नको, तर पती म्हणतो मी माझ्या पत्नीला घेऊन घराबाहेर जातो, नातेगोते विसरून जातो आणि आपल्या पत्नीला घेऊन जातो. तेव्हा पती काहीच करू शकत नाही, कारण तो स्त्रीहट्ट आहे. एखाद्या अल्पवयाच्या मुलाने वडिलांना गाडी घेऊन मागितली तर वडील गाडी घेऊन देतात. या गोष्टीवर आत्मचिंतन करणे, परीक्षण करणे जरुरी आहे. अशावेळी संत विचाराने प्रेरित होऊन मनुष्य सुटू शकतो. संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, अतिउच्चतम जीवन बने परमार्थमय व्यवहार हो. हे आपल्याला संतच सांगू शकतात. आपल्या कुटुंबामध्ये संघटन फार महत्त्वाचे आहे. दुकानामध्ये द्राक्षाचे दोन प्रकारचे ढीग असतात. काही घडाला पकडून राहतात, काही खाली पडलेले असतात. त्याची किंमत विचारायला गेलं तर ते म्हणतात याची किंमत किती आहे, तर वीस रुपये, आणि घडाला धरलेल्याची पन्नास आहे. याचे कारण काय आहे? तर खाली पडल्यानंतर मनुष्य आपल्या कुटुंबाला सोडल्यानंतर किंवा घराला सोडल्यानंतर, देशाला सोडल्यानंतर संघटन जर आपल्यामध्ये नसेल तर आपली किंमत कमी होते. हेच या उदाहरणावरून आपल्याला सांगता येईल. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, आओ सभी मिल जाए के प्रभु ध्यान धरेंगे, सबका भला करो यही आवाज करेंगे, आवाज करेंगे.